दादाची नाही खाणे का नाही?
काय झालं रे आता?
आता चालू झालाय.
पूल चालू झालाय. काकाने गाडी थांबवली बघा, पाणी आता.
पूल झाला लई दिवसात चालू बघा.
हे बघा, असं इथं लावलं होतं. इथून ट्रॅक्टर बिक्टर काय सुद्धा जाऊन देत नाही. आता बंद केलं तर पण पुन्हा फक्त फोर व्हीलर साठी ओपन केलं या. तर तो का ती जो बेट दिसतोय त्या बेटावर जाऊन पण आम्ही शूटिंग केलं होतं. काय दिसतोय डिक्साचा पूल. इथं पाणी येतं ह्याच्यावरती.
आई नाही का?
आहे का नाही पिवड्या?
ट्रॅफिक कमी भेटत आहे, बरं झालं. नाहीतर लय रस्त्याला मोकार. ना वकू नको. त्या वडा खाली येतोय.
घरी या की मग.
नाही नाही, घरी नको.
आलो का आत्याच्या घरी? चलो तर के स्वीटी स्वीटीचा ब्लॉग चालू आहे. पोचलो ताईंच्या घरी जयंतीत. उतर की रे आता.
नवी कपडे देत. हा कर.
लढायला येतंय.
हॅलो.
आल्याला घेतलं की मामाने दुर्गा.
लढायला येतंय माहीत.
सगळ्या गाडीत खेळते, सगळं बघत होते बाहेर.
ही कशी बघते, इकडे टाकली खाली.
शिवला घेतलं होतं आधी, दुर्गा दिसल्या लगे दुर्गाला घेतलं भाऊंनी.
हॅलो.
खेळत तिला.
ए दरवाजा लावा रे, का उघडा ठेवला?
नाही नाही नाही, अयो का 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 बनाय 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 का का बाबू का?
घरात आले ताई बघा इथं काय करतात, टोमॅटो कापत्यात आणि कांदा टाकलाय भाजायला तव्यामध्ये. ताई ना इथं अंड्याची भुर्जी करतात जेवण करण्यासाठी. भाऊजींना लय भूक लागली बघा, हाय ना ताई?
भूक लागली बघ ना, अचानक सांगितलं आणि सांगितलं मला, मी तुझ्याकडून नाही येणार म्हणलं, मी तिकडे तिकडे जात असतो. इथं आल्यावर सांगितलं या म्हणलं येणार का त्या येणार बरं येतो मला जेवायला. मग आता काय गडबडीत काय केली आहे बाजरीची भाकरी सकाळची. आता तुम्हाला आता हाय सकाळचं काय ती आणि चहा खारी.
चालतंय. कृष्णाला तर लय भूक लागली, चहा खरीच करतोय चहा चहा बघा लागला वरडायला.
पुढं घेऊन बसला या. म्हातारा झालाय चहा प्यायला, त्याला ठेवलाय तरी चहाच्याच करून रडत होता आणखी.
दुर्गा बसल्या बसल्या भाकर घ्यायला
चहा ठेवलाय तिथं. आणि दुर्गा, हिला तर दुर्गाला वाटतं सगळं खायला द्यावं. मग अशी भाकरच ओढत होती टोपल्यातली. हो का इथं? ए दुर्गा, कशी बघते कांदा कशी हलवत आहे ते बघते.
ए, उकळतंय, थांब की.
दुर्गा ताई.
काय ते कांदा भाजतोय त्याला बघते या.
ती लय भारी बघते बघा की, टक लावून बघते, भाकर पण ओढते. घे बरं, घे दुर्गा.
खायची या.
तिला वाटतं सगळं का खायला द्यावं वाटतं तिला सगळं. दिलं की खाते ताई ती, माहितीये का?
होय.
लय लय ह्याला ध्यान ठेवायला लागतं या सारखं. तिला म्हणलं ना भाकर ओढ तरी ओढन तर का साक्ष खायला सर. दुर्गा, ए दुर्गा, साक्ष खाऊ नका बाळा.
संपलं आहे,
बघा ताईने इथं भुर्जी तयार केली, निम्मी अर्धी होत आली. कधी शिजायची, कधी पोटात जायची?
झाली, हिला काय टाइम लागतोय तेव्हा. वगैरे चहा उकळून तर दम निघाला, चहा.
काय करावं ह्या कृष्णाला, चहा उकळूचा पण दम निघाला, नुसता वरडतोय. काय तुझं?
ही पातेलं घे.
काय पाणी होय? ताण लागली, थांब देते. आता बघा चहा केला, चहा खारी खायला हे तिघं पण बसल्या. तर राधू आणि कृष्णा सारखं चहा चहाच करत होता. कृष्णाला दमच निघत नव्हता खारी दिसलं की. आणि ताई इकडं काय करताय हो?
मी ना पॉपकॉर्न करते. अयो.
तेल नाही तापलं होत आहे, तेल नाही तापलं.
आ? काय नाही म्हणली, कुठं?
आणि दुर्गा बसली स्वीटीच्या मांडीवरती. दुर्गा ताई, तुम्ही पण चला की हो.
हा? काय झालं?
तुम्ही चला की.
ती म्हणतोय, तुझा आवाज आला, तू काहीतरी म्हणली. मी म्हणलं काय नाही म्हणली, तर म्हणतोय तू म्हणली पॉपकॉर्न.
त्याला एका दिवस तर पाहिजे असेल ना, ते रडायचं थांबत नाही दिवसभर, गपच बसत नाही. काय भाऊ, एक म्हणजे एकच पाहिजे त्याला.
बाबा.
कसलं भारी झालंय काय होय हो.
हा?
मला नव्हतं माहिती झाकून ठेवून करतात म्हणून.
टाकून ठेवून करतात. हळद मीठ टाकायचं, तेल टाकून चांगलं. हा. जावा बाहेर, जावा बाहेर.
चला आता भैया निघाला बाहेर घेऊन. कसा कालवा लावलाय खाण्यासाठी.
माझ्याकडे बघितलं की.
चला आता जेवण ही केली, ताईंनी भुर्जी केली आणि चहा पण केलता. चहा खारी पण खाल्ली लेकरांनी आणि पोट भरून जेवण पण केलं. सकाळी काय जेवण बनवलं नव्हतं घरी, नाश्ता करून निघालो होतो. तर आता बघा निघालोय आम्ही. ताईंना म्हणलं चला. बघा ताईचा
स्वीटीची परीक्षा आहे ग, नाही तर मी बळच सुद्धा थांबली नसती माहितीये का?
नाही तर ताई, हा आमच्या ताईंना लय आवडतं जत्रा.
तुमच्या आधी निघाली असती. हा,
काय यात्रा म्हणतात ना, मला म्हटलं मिळत का नाही.
यात्रा यात्रा जत्रा काय पण म्हणतात.
नाही ते असतं जत्रा म्हणजे वाशाटाचं काय आणि ते गोडच असं काहीतरी म्हणतात ना.
नाही, आपल्या यात्रेला जत्रा पण म्हणतात, यात्रा पण म्हणतात. पिऊ लागली रडायला दुर्गा, पिऊ माझ्यापाशी या.
दुर्गा का रडते?
ती त्यांच्या तोंडाकडे बघती आणि रडती, माझ्याकडे आल्यावर गप्प बसती या.
ताई असतं तर आणखीन जरा करमलं असतं मला तर.
पण आता ताईची परीक्षा आली नाही तर मी सकाळी जाणार होते. आई म्हणली, ताई म्हणली कोणच नाही स्वयंपाक करू लागायला, ये लवकर.
उद्या या.
म्हणलं अगं ताईची परीक्षा आहे, मला जमायचं नाही, मी उद्या येते, उद्या दुपारनं ताईचा पेपर सुटल्यावर.
तर आम्ही थांबतो लवकर आहे बरं का. है ना?
आता झालं, तात्याला सांगितलं, म्हणलं आम्ही येतो, थांबतो म्हणला.
बरं.
आता तुम्ही जावा नीट लवकर पाठदिशी संध्याकाळी देवाच्या ही पाया पडा मस्त पैकी, या यात्रेत हिंडून फिरून. ओ
मला तर वाटतं इथंच राहावं.
<laughs> यात्रेसाठी आली का इथं राहायला आली या?
खरं खरं सांगते,
होय म्हणाव काकी, यात्रेला नको जायला, बाप्पाच्या पाया पडायला म्हणाव, देव बाप्पाची आपल्या जायचं का नाही?
जायचंय की.
देव बाप्पाच्या पाय. ए पप्पा तिकडे बोलवायला लागला, चला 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 चला. ही नारळ इतकी पाडून खाल्ली बघ, पाणी
राहायला असते बरं का. उद्या ताईंसंग पण गेले असते, पण देवाच्या पाया पडावं लागन आज, त्याच्यामुळं जावं लागन.
देवाच्या पाया पडायला जावा. वो वो वो
राधा आलं का घर? राधा तू झोपली भैया, घराजवळ आल्यावर झोपली राधा. बघा की
अरे पोपला झालं.
मोकळं झालं. घर कुठे आहे कृष्णा आपलं?
झालं.
घर कुठे आहे? उठ ना ना राधा उठवते तरी.
कृष्णा कुठं आलो रे आपण?
पोपला.
हा माग दाजीकडे तोंड कर.
कुठं?
पोपलेच आलं.
हो पळत आता तू कुठं जाणार?
आजी
आता आपाकडे.
आपाकडं आजीकडं नाही होय.
मामा घर दिसलं का तुला?
आजीकडे पण जाणार.
माझी दोघाची.
हा कुठे आहे आपलं घर दिसलं का?
हा
हा.
ओळख येते का?
ती म्हणते आजी पण माझी.
अयो तो तो दारातच आहे आजी. तो दिसली का आजी?
हा.
कोण कोण आलंय?
आपा.
गाडीतनं उतरलं ना आजच्या तुकडा घेऊन आल्यात बघा दुर्गानं टाकाय.
आव. ए तुगे आयची तुगी काय बया दुर्गा चल कसं बघतोय लय तोंडाकड भाऊ.
<laughs> दुर्गा.